जय हिंद जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलवामळी. बीडचे आमदार राम सातपुते यांनी एक स्टेटमेंट दिलेली आहे. त्यांनी म्हटले आहे की आमचे खासदार प्रणितीताई शिंदे हे काम करत नाही. ओ साहेब, खासदार इलेक्शन होऊन फक्त दोन महिने झाले आणि केंद्रात सत्ता तुमची आहे, तुम्हाला माहीत आहे. खासदारचे इलेक्शन सहा महिने झाल्यानंतर त्यांना निधी मिळते आणि ताई काम करणारच आहे. आम्ही ज्या लोकांनी त्यांना मतदान केलेले आहे आम्ही पण त्यांना जाब विचारू. अजून दोन महिने झाले, सबर करा. आणि या सोलापूरकरांनी तुम्हाला दहा वर्ष दिले, एक बनसोडे साहेब आणि दुसरे जय सिद्धेश्वर महाराज, त्यांनी काय दिवले आले तुम्हाला माहीत आहे. ज्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली करोडो अरबो रुपयांचा घोटाळा झालेला आहे, हा सोलापूरची अवस्था बघा काय झालेली आहे. जरा सबर करा, हे पण सगळं बाहेर निघणार आहे, कोण किती पैसे खाल्ले, काय खाल्ले. आणि जे तुम्ही सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या जे महाराष्ट्र सरकार स्कीम राबवत आहे ते पैसे कोणाचे आहे? ते पैसे आमचेच आहे, जनताचे पैसे आहे. अहो साहेब, तुम्ही पंधराशे रुपये दिलेले आहे लाडकी बहीणला आणि लाडके भावाला तुम्ही सांगितले होते की पंधरा लाख देणार आहे म्हणून, ते कधी देणार हा आमचा प्रश्न आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बीड सांभाळा. प्रणितीताई शिंदे हे सोलापूरला लई भक्कम आहे आणि ते विकास काम करणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.